कळवण तालुक्यातील ओतूर गावात शासकीय अधिकाऱ्यांच्या कुटुंबाकडून गायरान क्षेत्रात अतिक्रमण करून गावातील शेतकऱ्यांचा रस्ता 4-5 वर्षांपासून बंद करण्यात आल्याने संतप्त शेतकऱ्यांनी न्यायासाठी आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. महेंद्र आहिरे व भगवान देसाई या शेतकऱ्यांनी रस्त्याच्या मोकळ्या वहिवाटीसाठी अनेक वेळा तहसील कार्यालय, ग्रामपंचायत तसेच जिल्हा प्रशासनाकडे तक्रारी केल्या. 2022 साली दोन्ही शेतकऱ्यांनी आमरण उपोषणही केले होते. ग्रामपंचायतीने रस्ता मोकळा करण्याचा ठराव देखील पारित केला, मात्र प्रशासनाकडून आजवर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. दरम्यान ग्रामस्थांचा रस्ता आजही अडवलेलाच असल्याने अखेर न्यायाच्या प्रतीक्षेत थकलेल्या या शेतकऱ्यांनी 16 ऑक्टोबरपासून कळवण मध्यवर्ती शासकीय कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे.
आम्ही मोजे ओतूर या ठिकाणी रहिवासी असून धोडप केळीच्या पायथ्याशी सार्वजनिक वापरासाठी राखीव असलेले शासकीय गावठाण क्षेत्र आहे. त्या क्षेत्रावर शासकीय अधिकाऱ्यांनी त्यांचा नाही का पदाचा गैरवापर करून शेतीसाठी अतिक्रमण केलं त्या क्षेत्रावर. त्यामुळे आमचा येण्या जाण्याचा रस्ता बंद झाला त्या क्षेत्रामधून जाण्या येण्याचा.
कोण आहे ते शासकीय अधिकारी आणि कुठं कार्यरत?
अनिल विठ्ठल देवरे म्हणून आहे आणि त्यांचे काही नातेवाईक आहेत. त्यांनी 5-6 एकर क्षेत्रावर गावठाणावर शेतीसाठी अतिक्रमण केलं त्यांनी.
याबाबत तुम्ही ग्रामपंचायतला काही त्याबाबत सूचित केलं का?
हो, ग्रामपंचायतला आम्ही सूचित अर्जद्वारे नाही का कळवलं 2021मध्ये.
त्यांच्याकडून काही कारवाई झाली?
ग्रामसभेत नाही का त्याविषयी चर्चा झाली, ठराव झाले, पण मोजणी अभावी ते प्रकरण रखडले गेले. आजपर्यंत मोजणी न झाल्यामुळे आम्हाला त्या क्षेत्रातून रस्ता मिळाला नाही. हद्द कोणा निश्चित नाही असं ग्रामसेवक सांगतात.
तुम्ही तहसीलदार असेल किंवा प्रांत अधिकारी असेल यांची भेट घेतली का?
हो, घेतली. कलम 5 नुसार आम्ही अर्ज केला. त्या अर्जामध्ये तहसीलदार साहेबांनी उल्लेख केला का जागा मोकळी आहे, पण मला त्या ठिकाणी रस्ता दिसत नाही, कारण 5-6 वर्षापासून प्रकरण चालू असल्यामुळं तो रस्ता पूर्ण शेतीसाठी आज काकोर झाला असल्यामुळे त्या ठिकाणी रस्ता उपलब्ध नाहीच. आज 16/10/2025 पासून आम्ही उपोषणाला बसलो, अमर उपोषणाला कळवण तहसीलदार कार्यालयासमोर बसलेलो आहोत BDO साहेबांच्या. आम्ही अमर उपोषण मरोस्तोवर आम्ही आमरण उपोषणच करणार आहोत, कारण शासनाची जमीन आहे, शासनाने ती जमीन खुली केलं पाहिजे, कारण त्याला उच्च न्यायाधिकाऱ्यांचा पण आदेश आहे त्या जमिनींना का या जमिनी शासकीय कामा करताना का राखीव असल्यामुळे ह्या खुल्या झाल्या पाहिजे, पण कोणत्याही अधिकारी नाही का त्या म्हणजे खुल्या करत नाही आजपर्यंत. ग्रामपंचायतने 5-7 वेळा त्यांच्या बैठका घेतल्या, पण ते लोक थोडं धनदांडगे पैसेवाले असल्यामुळं दबाव आणि तिथे कोणतेच कार्य करते नाही.
आमची मागणी हीच आहे का सार्वजनिक वापरासाठी ग्रामपंचायतीचे गावठाण जमीन आहे, त्याच्यामधून आमचा पूर्वी पार वडला पडद्यापासून आमची जवळजवळ इंग्रजकालीनपासून आमच्या बागायत जमीन होती. आमच्या आजापंजापासून ते जमिनीत आमचा वापर होता. ते वापर काही शेतकऱ्यांनी त्यांच्या अर्धांपणा काही पैशा पाण्याचा माझामुळे त्यांनी बंद केले आहे. सध्या आम्ही 2021पासून अर्ज फाटे करून सरकारी दरबारी कायदे कानूनुसार आम्ही चालणारे लोक आहे. त्यानुसार आम्ही अर्ज फाटे करून वरती जिल्हाधिकारी साहेब असतील आणि आपलं प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, BDO साहेब असतील, ज्यांच्या ज्यांच्या अधिकाराखाली आमचं रस्ता खुला असे आम्ही यांच्यासाठी अर्ज फाटे सगळे केले. पण आजपर्यंत कोणत्याही अधिकारी ते तत्काळ ठोसाची कारवाई केली नाही. मला तर वाटतं माननीय नाशिक CP साहेब आहेत, त्यांनी कसं आता जवळ मागच्या हप्त्यापासून जो तडाखा धरला, जे टवाळखोर असतील हे असतील त्यांना शिस्तीला लावलं, तर तसंच हा प्रकार तसाच आहे. रस्ता अडवणारे जे लोक आहे यांना बी त्या प्रकारची शिस्त घडवली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यानुसार शासनाने सरकारी अधिकारी जे असतील संबंधित त्यांनी कठोर पावले उचलावी अशी आमची मागणी आहे. आणि ही मागणी पूर्ण आमच्या आमरण उपोषण हे कायमस्वरूपी चालूच राहणार आहे.
नुकतेच राज्याच्या महसूल मंत्र्यांनी कुठल्याही गावातील शेत रस्ते, पाणंद रस्ते, शिवरस्ते व जुन्या वहिवाटी कुणीही अडवल्यास संबंधित विभागाने तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र या प्रकरणी अधिकाऱ्यांनी मंत्र्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली की काय असे चित्र दिसत आहे.